नमस्कार मित्रांनो, मी अमोल, पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओ स्वागत. मित्रांनो, आज आपण काही फिशिंग वगैरे काय करणार नाही आहोत. आज आमच्या सगळ्या शाळेतले मित्र मिळून आम्ही पिकनिकला आलेलो आहोत. अ, जवळजवळ पंचवीस वर्षाच्या नंतर आम्ही लोक एकत्र आलो. पंचवीस वर्षाच्या नंतर म्हणजे दोन हजार दोन हजार एकला आमची दहावी झाली. माझं पोस्ट बघून तुम्हाला माहिती पडलंच असेल. तर चला, लवकरात लवकर मित्रांची उत्सुकता वाढते, लगेच शूट करूया. ए, थांब. काय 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 मनीष जोशी, तुम्ही काय करता? मनीष जोशी, मनीष, पटकन नाव.
हा, मनीष जोशी आहे. मनीष जोशी आहे. सध्या माझा आहे ना फायनान्स कन्सल्टंट आहे मी. माझं स्वतःचा ॲक्च्युली आता जस्ट बिझनेस स्टार्ट करून चार वर्ष झाले. पहिले ॲज अ पार्टनरशिप होता. मी बँकेमध्ये अठरा वर्ष जॉब केला आहे ॲज अ फायनान्समध्येच.
टाळ्या.
सगळे home loan, mortgage loan, commercial, working झालं, project funding, construction funding, equity funding वगैरे सगळं आपण करतो.
टाळ्या.
टोटल सगळं. आणि आता सध्या ॲक्च्युली माझं पार्टनरशिप फर्म होतं, त्यातून मी बाहेर पडून स्वतःचं चालू करून दोन वर्ष मला आता या सोसा फायनान्स सर्व्हिसेस माझ्या फर्मचं नाव आहे.
टाळ्या, टाळ्या.
ठीक आहे, सोसा सोसा फायनान्सा. ठीक आहे, सोसा फायनान्सा सर्व्हिसेस असं आहे.
सोसा.
त्याच्यामध्ये टोटली आपण सगळं पूर्ण फायनान्स करतो, इव्हन काही पण असू दे, case to case basis professionally काम करतो. आणि जी आमची टीम पूर्ण आहे ना, बँकरची टीम आहे, आम्ही सगळे बँकर्स लोक आहोत. ठीक आहे, आणि टच सगळ्या बँकमध्ये चांगलं आहे आणि एकशे पाच बँक आहेत, त्यातून आपण फायनान्स करतो.
Very good.
असं आहे.
टाळ्या मनीष अडी, टाळ्या. रोहित मदन, स्टँडअप.
हॅलो, रोहित मदन.
हां, सना सना.
रोहित मदन.
काहीतरी बोल त्या ठिकाणी मी असं.
हा, बोलतोय बोलतोय.
हा,
सध्या जेपी मॉर्गनमध्ये काम करतो, जेपी मॉर्गनमध्ये as a I T developer.
J P Morgan, very good. टाळ्या.
त्या ठिकाणी तुम्ही कुठे आहेत? J P Morgan.
त्या ठिकाणी हे जेपी मॉर्गनला आहेत, तर मित्रांनो लक्ष द्या.
अभिजित बांगर, सध्या रिलायन्स जनरल इन्शुरन्समध्ये चीफ मॅनेजर आहे,
अभिजित बांगर, Reliance Dhirubhai Ambani,
I T डेव्हलपमेंटमध्ये.
Very good. Abhijit साठी टाळ्या,
अ, समीर गायकवाड. मी वर्ली प्रायव्हेट लिमिटेडमध्ये ॲज अ सिनियर मॅनेजर आहे, टेक्नॉलॉजी मॅनेजर. आणि अ, सोबत माझं एक छोटंसं रेस रेस्टॉरंट पण आहे, क्लाउड किचन टाईपमध्ये, तो कांदिवलीमध्ये.
टाळ्या. रेस्टॉरंट कांदिवलीमध्ये. तुझा ऍड्रेस नंतर सांग मला, मी टाकन.
सुबोध पांचाळ, बावीस वर्ष जॉब केल्याच्या नंतर खूप बोर झालो.
Very good, very good,
स्वतःचा इंटिरियरचा चालू केला, फ्रीलान्सिंग आणि फोटोग्राफी चालू केली.
good, very good, very good, very good.
किरण भाऊ.
सावधान.
सावधान. ए, असा आहे, असा असा आहे, असा आहे,
अच्छा, माझं नाव किरण मोरे.
असं लाईट मध्ये ना. हा हम्म.
काय अच्छा, अंधार ब्लॅक दिसत नाहीये. आला.
हा बोल.
माझं नाव किरण मोरे, दहावी एक, रोम रोल नंबर किती? चोपन्न.
चोपन्न. वा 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 वा. रोल नंबर पण माहिती आहे भाईला.
त्रेपन्न कोण होतं?
अच्छा, सध्या मी आता एमजी मध्ये काम करतोय as a team leader, as a team leader.
हे ऐका रे पोरांनो,
As a team leader, very good.
धन्यवाद.
किरण किरणकडून मी माझी सेकंड गाडी घेतली होती.
थांबा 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 थांबा, सांग सांग, बोल बोल बोल.
किरण किरणकडून माझी मी सेकंड गाडी घेतली होती, स्विफ्ट.
व्हेरी गुड, त्यासाठी अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन.
मी दीपक साळुंखे. मी
सणा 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 सणा, मी दीपक साळुंखे.
सणा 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 त्या ठिकाणी मी दीपक साळुंखे आणि मी सध्या आता इथल्या ठिकाणी नसतो, पुण्याच्या ठिकाणी असतो
त्या ठिकाणी, व्हेरी गुड, ह्या ठिकाणी त्या ठिकाणी,
आणि आर्किटेक्ट म्हणून प्रॅक्टिस करतोय. माझं स्वतःचं फर्म आहे, तो डिझायनिंगमध्ये आमची प्रॅक्टिस चालते. पुणे फर्मचं नाव रजपतस रिअल्टर्स आहे आणि that's it.
व्हेरी गुड. साळुंखेसाठी टाळ्या.
Thank you.
नमस्कार.
मी ऍडमिन.
आणि आपल्या ग्रुप
मी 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 मेन मेन ऍडमिन, ग्रुपचा मेन ऍडमिन.
हम्म
दोन हजार पंधरा मध्ये जो आपला एक गेट टुगेदर केला होता त्याचा मेन ऑर्गनायझर.
हम्म
आणि आज मी फर्स्ट thank you बोलतोय केतनला, ज्याने आपल्याला सगळ्यांना पुन्हा नऊ वर्षानंतर भेटायला एक thank you.
केतनला धन्यवाद करो.
आणि हे स्पेशल आयटम्स वगैरे सगळ्या गोष्टीचा कोऑर्डिनेट करणं हे मी मनीषला thank you बोलतोय.
मनीषला पण धन्यवाद.
त्याचा पण आपण एक हे हे करूया. अं, पुढे अं, पुढे जाऊन मी असं म्हणतो, जर सुबोध बोलला की बावीस वर्ष कंटाळलो, तर मी पण बारा वर्ष कंटाळलो. लास्ट इंडस्ट्रीमध्ये मी आणि सुशांत बाजूबाजूला बसलोय.
<laughs>
आठ फेब्रुवारीला इंडस्ट्री सोडलं आणि मी आता स्वतःच full time F N O trading करतो. फुल टाइम काही आहेत क्लायंट, सात आठ क्लायंट्स आहेत माझ्याकडे जे चांगल्या पद्धतीचे आहेत.
व्हेरी टाळ्या.
तो सुशांतने मग मला एक दोन लाखाचा फंडिंग दिलाय आता आतापर्यंत. तो त्यांना पण एक चांगला मी हे केलंय फंडिंग, त्याप्रमाणे सुशांत सांगेलच पुढे.
चला, म्हणजे मित्र मित्रांना मदत करतायत मित्रांनो.
सो असा एक ऑल ओव्हर माझा एक पोर्टफोलिओ आहे. एक चार पार्टनर म्हणून आम्ही कंपनी ओपन केली होती, आता सेपरेट ओपन केली आहे, मधुलता कन्सल्टन्सी सर्व्हिसेस.
व्हेरी गुड, टाळ्या.
सुशांतनीच ते नाव सुचवलं होतं, तो फायनल केलं. मधु मधुकर आणि लता माझ्या आईचं नाव, सो मधुलता. तुम्ही माझे भरपूर सारे पोस्ट बघत असाल माझ्या बहिणीचे सगळे.
ओ व्हेरी गुड,
मधुलता जिला आता अवॉर्ड मिळाला पूर्ण ऑल ओव्हर महाराष्ट्रामधला, आज तिचा वाढदिवस आहे.
ओके,
सो त्या तिचा पण मधुलता टॅरोट कार्ड अँड वास्तू वास्तू कन्सल्टंट आणि म्हणून आहे मधुलता, आमची ग्रुप कंपनी आहे.
very good.
So thank you एवढंच.
टाळ्या टाळ्या.
Very good, very good.
Dharmendra Bhandari,
माझं नाव धर्मेंद्र भंडारी. मी गेल्या अठरा वर्ष इन्शुरन्स फील्डमध्येच काम करतोय. आता सध्या मी केअर इन्शुरन्समध्ये काम करतोय as a relationship manager.
Very good, टाळ्या. धर्मेंद्रसाठी टाळ्या. अडकला सुशांत, अडकला सुशांत, अडकला. त्या ठिकाणी तुझे बुट दाखव.
माझं नाव
काय रे माझं
आणि मी सध्या इंडसइंड बँकमध्ये काम करतोय सिनियर मॅनेजर या पदावर.
छान आहे, छान, टाळ्या.
बांगड.
मित्रांनो नमस्कार. पहिली गोष्ट, एक अरेंज केल्याबद्दल सगळ्या टीमचं आभार आणि खूप बरं वाटलं हे सगळं सगळ्यांना भेटून.
धन्यवाद.
नाव विजय कदम. अं, आता सध्या तरी हिताचीमध्ये काम करतोय, deputy vice president H R. So hiring काय फायरिंग जे काय लागलं कोणाला काही लागलं तर बिंदास सांगा सगळं.
हायरिंग फायरिंग, वा, टाळ्या.
आणि अठरा वर्ष झाली आता याच फील्डमध्ये.
हिताचीमध्ये टाळ्या.
हिताची हिताचीमध्ये नाही, पहिला टाटामध्ये, मग एल एन टी, आता इथे
आता टाटा एल एन टी आणि आता प्रेझेंटली विजय कदम हिताचीमध्ये H R H R firing वगैरे काय असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा.
Hitachi, deputy vice president.
टाळ्या.
चालूच राहतो कॅमेरा.
हा,
आम्ही केतन, मी आणि विजय
आता केतन म्हणजे बघा, केतन हा, विजय हा
याच्यात पण घे ना.
आणि किरण दिसत असेल, दिसतोय ना?
आणि किरण दिसतोय. <laughs>
आम्ही चौथी पासूनचे एकत्र मित्र.
बघा बघा मित्रांनो, चौथीपासून जे एकत्र मित्र. धन्यवाद.
नमस्कार मित्रो, माझं नाव अलंकार पाटील. मी बऱ्याच कंपनीमध्ये असं काम केलेलं आहे related to logistics, supply chain. तर सध्या मी एक ग्लोरी ग्लोबल सोल्युशन ही जॅपनीज मल्टीनॅशनल कंपनी आहे, त्यामध्ये सप्लाय चेनला हेड करतो.
टाळ्या.
हा.
दे इशारा, दे इशारा, टाकर जरा, टाकर जरा, नजर दूरवर मैतरा, घे हा इशारा, दे हा इशारा न. हा हा, बोल बोल बोल.
ए किरण, ए किरण, किरण.
हो.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर सकाळी आता उठलोय, रात्री अडीच तीन वाजेपर्यंत मी जागा होतो. बाकीचे सगळे मित्र चार साडेचार पाच वाजेपर्यंत जागे होते. आणि सकाळचे आता वाजले साडेदहा. नाश्ता वगैरे चहा वगैरे केला आणि आता आम्ही चाललो आहे एक मॉर्निंग वॉकसाठी. तर तुम्हाला दाखवतो मॉर्निंग वॉकला आम्ही कुठे चाललो आहे. वातावरण फार छान आहे इकडे, म्हणजे गावच्यासारखंच वातावरण वाटतंय. ही पायवाट आहे, म्हणजे पायवाट तिला बोलू शकतो, परंतु ठीक आहे. फेवर ब्लॉक वगैरे टाकलेले आहेत दोन्ही बाजूला, झुडपं आहेत मस्तपैकी. बघा ॲक्च्युली हे ह्याच ना काही आहे काय माहीत नाही, तलाव आहे की पाणी साचलंय फिशिंगसाठी आहे इकडे. ठीक आहे, म्हणजे बघा इथे आतून जायला रस्ता आहे. बघा सगळे हळूहळू येतात मॉर्निंग वॉकसाठी. असं वाटतंय गावाकडे चालू एकदम. ए धर्मेंद्र, हे का भूताचा माळा काय भूताचा वाडा काय? नाही, ह्या ह्या जागेला काय भूताचा माळा काय बोलतात काय तो? ए भूत बंगला ना? अच्छा भूत बंगला. ह्याला म्हणजे ह्याच्या पुढे आहे ना भूत बंगला. चला सगळे मित्र आले, हळूहळू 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 रेंगाळत येत आहेत. ए हा भूताचा भूत बंगला कुठे आहे? भूत बंगला महेश, अरे भूत बंगला, भूत बंगला लांब आहे. ओके
हो, चल चल, कामाला लाग पटकन, जा तयार जा पटकन.
मित्रांनो बघा सगळे चाललेत हळूहळू हळूहळू. आमचा एक मित्र होता विजय कदम, ज्याला इमर्जन्सी जावं लागलं. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, तो इमर्जन्सी गेलाय. आणि मित्रांनो तिकडे बघा, ते माझ्या मते ते काकडी किंवा काकडी नाही, भोपळा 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 भोपळ्याच्या वे वेळी लावलेल्या आहेत. सुंदर वातावरण आहे मित्रांनो. हे बघा, हे टोमॅटोची झाडं आहेत सगळी, ही सगळी टोमॅटोची झाडं आहेत आणि त्या काकडीच्या वेळी आहेत आणि सगळी दिसत आहे ते टोमॅटोची झाडं आहेत. ते बघा. हा, आणि हे आहे ते तुमचं अळूबड्याचं अळू आहे. हे बघा मित्रांनो, हापूस आंब्याची झाडं बघा. हे बघा, ही हापूस आंब्याची प्रॉपर हापूस आंब्याची झाडं आहेत. आणि ही भात शेती आहे मित्रांनो, लावणी वगैरे लावून झालेली आहे भात. दाखवतो तुम्हाला. भाताच्या शेतात कोण जाते? मक्याच्या शेतात कोण जाते? भाताच्या शेतात जा. आता पुढे सगळे पुढे मित्रांनो कुत्रे भुंकायला लागले, सगळे मित्र मागे पुढे. सीना ताट नजर सामने. हे बघा, अरे बाबा ती बघा गँग आली मित्रांनो, तो बघा, हे बघा आले.
हे बघा, त्यात किरण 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 परत हुलकेबाजी कर ना, तो बी नव्हेच. त्या पटकन जा. मित्रांनो बघा मस्त असं सुंदर, हे बघा बघा केळीची झाडं, मस्त असं वातावरण. बघा बघा मित्रांनो, मुंबईच्या धावपळीत फुलपाखरे बघायलाच भेटत नाही. आज बराच वर्षांनंतर फुलपाखरू बघितलेलं आहे. हे बघा किरण, इथे पण बिझनेस सुरू केला तू तुझा. किरण इथे पण बिझनेस सुरू केला. किरण इंजिन खोल, गाडीचे फीचर सांगतोय. <laughs> चला अभिजित म्हणतोय मित्रांनो भूत बंगल्यावर जाऊया. चला मित्रांनो बघा चिकू लागेल बघा किती.
हा बघ, हा काल बघून आला भूत बंगला, मग झपाटला होता ना काल रात्री तो.
हा काल बघा महेश आपला झपाटला होता भूत बंगल्यावरती. हा बघा त्याला रिक्षावाल्याने भूत बंगल्यावरती घेऊन गेला आणि घाबरत घाबरत आला. बादशाह ती.
केस सापासारखे आहेत.
हम्म हापूस आंब्याची झाडं. सुशांत बघा आपल्याला काहीतरी दाखवतोय. तर सुशांत काय आहे गुलाबाचं फुल कसं असतं बघा. हे मित्रांनो हे झाड असतं जबरदस्त रे एकदम. असं दाखव, समोरून दाखव फ्रंटने. हे बघा मित्रांनो गुलाबाचं फुल जबरदस्त, टेक्निक भारी आहे याची. तर तुम्हाला त्याचे झाड दाखवतो मित्रांनो. हे बघा हे झाड आहे ना, बघा ही ही झाड आहेत ती, ही ही बघा ही झाड आहेत ती. ही गावाकडे भरपूर ठिकाणी गावाकडे मिळतात. हे बघा ही बघा ही झाडं चांगली ट्रिक आहे गुलाबाच्या फुलाची. मित्रांनो बघा वडाच्या पारांब्याला सगळेजण आता लटकतायत. ही घे ना, मोठी घे ना, मधली घे ना, मधली ही मधली घे. हे बघा अळूची झाडं बघा आणि सदाफुली. सदाफुलीच आहे ना? नाही, जंगल बुक मोगली. <laughs> ऍडमिन यांचा विजय असो. एक दोन तीन. अरे अरे अरे
सनी देओल.
सनी देओल, बजरंग दल.
तू थोडा साईडला. हा, ऍडमिटला दगड बिगड अरेंज करून दिले.
उडी मार डायरेक्ट, उडी मार.
आणि पुढे येऊ ना.
Yes, one two three. मजा करतात बघा लहानपणी सगळे जे आम्ही मजा करायचो शाळेत असताना.
मारते ना फोटो.
काढ, टू थ्री, ये.
वन.
आई ग, सुबह सुबह तू यायला त्याला ट्राय करून दाखव मित्र. सुबह सुबह सुबोध करतोय मित्रांनो, बघा सुबोध करतोय. सुबोध, एक दोन तीन.
राम आज ए अक्षरा मोरणीची चाल, ए ए साडी तुझी लाल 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 दिसते मी साडी, तुझा फोटो माझा काढ.
ए, नाड, ए, ये. ए, नाड आहे.
जय हिंद दोस्तों, फिर से हिंदुस्तानी भाऊ आपकी सेवा में और पाकिस्तान की निकल, पहली फुर्सत में निकल.
पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर. शिटी वाजली, गाडी सुटली, पदर गेला वर. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर. पहिल्याच गाडीला, पहिल्याच भेटीला, पहिल्याच गाडीला, पहिल्याच भेटीला येऊन माझ्या बसली बाजूला. बोलू लागली, हसू लागली, बोलू लागली, हसू लागली, बोलू लागली, हसू लागली, माझं काळीज आगन भर. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, धर, पोरी जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर.
जेवण मित्रांनो, बिर्याणी, चिकन बिर्याणी. हे काय आपलं रायता. होय, हे व्हेज बिर्याणी. हे बघा व्हेज बिर्याणी. आज गटारी म्हणून व्हेज बिर्याणी फार कमी केली आहे. महेश बघा, महेश आपला काय खातोय. महेश, अलंकार, अभिजित, हाय, किरण, धर्मेंद्र, सुशांत, सुशांत प्लेट झाला, जेवला? हाय कर जरा. अभिजित, मनीष, साळुंगे वध बाय. ऑलमोस्ट दुपारचं दुपारचं जेवण वगैरे झालेलं आहे अं, आणि स्विमिंग वगैरे हे करून सगळं झालेलं आहे. तर आता आम्ही निघायचा प्रयत्न करतोय, कारण की एक जो मित्र आहे आमचा पुण्यावरून आलाय. म्हणजे ऑलमोस्ट तो जर आता वेळेत निघाला तर त्याला पुण्याला जायला साडेबारा एक वाजतील, म्हणून त्याच्या निदर्शनाने आम्ही लवकर निघायचा प्रयत्न करतोय. धन्यवाद मित्रांनो, भेटू आपण एका नवीन पुढच्या व्हिडिओ.